आप्पाचीवाडी पंचकल्याण पूजेची तयारी पूर्णत्वाकडे, अशोक वंजोळे. सर्व सोय. आप्पाचीवाडी, तालुका निपाणी येथील 1008 भगवान पार्श्वनाथ जैन मंदिर येथे पंचकल्याण महोत्सवाचे आयोजन केले आहे. मंगळवार तारीख 30 ते रविवार तारीख 4 अखेर पंचकल्याण महोत्सव होणार आहे. महोत्सवाची तयारी पूर्णत्वाकडे आली आहे, अशी माहिती पंचकल्याण महोत्सवाचे अध्यक्ष अशोक वंजुळे, उपाध्यक्ष कुमार कापसे, सदस्य अनिल पत्रावळे यांनी दिली. यावेळी पुढे बोलताना म्हणाले, हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या हालसिद्धनाथ मंदिराशेजारी पंचकल्याण महोत्सवासाठी मंडप उभारणीचे काम सुरू आहे. बाहेर गावाहून येणाऱ्या नागरिक व भाविकांच्यासाठी वाहन पार्किंग व्यवस्था, पिण्याचे पाणी, भोजन व्यवस्था, बैठक व्यवस्था यासह अन्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कमिटी प्रयत्नशील आहे. हालसिद्धनाथ मंदिर शेजारी भाविकांच्यासाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. महोत्सवाच्या निमित्ताने ग्रामपंचायतीकडून पिण्याचे पाणी, स्वच्छता, हेस्कायमकडून लाईट व्यवस्था, गावातील शेतकऱ्यांच्याकडून पिण्याचे पाणी आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. पंचकल्याण महोत्सवास बाहेरगावाहून येणाऱ्या भाविकांच्यासाठी कागल व निपाणी आगारातून जादा बस सोडण्याची विनंती करण्यात आली आहे. आप्पाचीवाडी येथे होत असलेल्या पंचकल्याण महोत्सवास 4 दिवसामध्ये सुमारे 4 लाख भाविक येण्याची शक्यता आहे. त्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. तरी या पंचकल्याण महोत्सवाचा लाभ पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी घेण्याचे आवाहन पंचकल्याण कमिटीच्या वतीने केले आहे.